ब्रिटिशांनी भारतावर राज्य कसे सुरू केले? भारत हा सुवर्णभूमी म्हणून ओळखला जात होता. मसाले, वस्त्र, सोने चांदी यांसारख्या संपत्तीमुळे अनेक परदेशी व्यापाऱ्यांना भारताकडे आकर्षण वाटले. पोर्तुगीज, डच, फ्रेंच यांसोबतच ब्रिटिश देखील भारतात आले. मात्र ब्रिटिशांनी इतरांपेक्षा वेगळी रणनीती आखली. व्यापाराच्या निमित्ताने आलेले ब्रिटिश हळूहळू राजकारणात हस्तक्षेप करू लागले आणि शेवटी संपूर्ण देशावर वर्चस्व प्रस्थापित केले. 1600 साली इंग्लंडच्या राणी एलिझाबेथने ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना केली. या कंपनीला भारतात व्यापार करण्यासाठी खास अधिकार देण्यात आले. 1608मध्ये पहिले ब्रिटिश जहाज सुरत बंदरावर पोहोचले. 1615मध्ये मुघल सम्राट जहांगीरने ब्रिटिशांना सुरतमध्ये व्यापार करण्याची परवानगी दिली. हळूहळू ब्रिटिशांनी भारतात आपली मुळे रुजवायला सुरुवात केली. त्यांनी सुरत, मद्रास, बॉम्बे आणि कलकत्ता येथे वखारी उभारल्या. या शहरांचा पुढे मोठ्या व्यापारी आणि प्रशासकीय केंद्र म्हणून विकास झाला. सुरुवातीला केवळ व्यापारी असलेल्या ब्रिटिशांनी आपल्या संरक्षणासाठी स्वतःची सैन्य व्यवस्था निर्माण केली. त्याचबरोबर त्यांनी भारतीय राजांमध्ये वाद निर्माण करून त्यांच्या राजकारणात हस्तक्षेप करायला सुरुवात केली. 1757मध्ये ब्रिटिश सेनानी रॉबर्ट क्लाईव्ह याने बंगालचा नवाब सिराजुद्दौला याचा पराभव केला. ही लढाई ब्रिटिशांच्या कारस्थानामुळे जिंकली गेली. नवाबाच्या सैन्यातील सेनापती मीर जाफर याने ब्रिटिशांशी गुप्त संधान बांधले होते आणि नवाबाला धोका दिला. त्यामुळे सिराजुद्दौलाची सेना कमकुवत झाली आणि ब्रिटिशांनी बंगालवर विजय मिळवला. प्लासीच्या लढाईचा परिणाम म्हणजे ब्रिटिशांना बंगालच्या संपूर्ण आर्थिक स्रोतावर ताबा मिळाला. भारतीय राजसत्तांना आपली सत्ता अबाधित ठेवण्यासाठी ब्रिटिशांशी तह करावे लागले. ब्रिटिशांनी बंगालमधील लहान संस्थानिकांना हाताशी धरून आपले नियंत्रण अधिक मजबूत केले. प्लासीच्या लढाईनंतर ब्रिटिशांची ताकद वाढत गेली, पण त्यांना अजूनही संपूर्ण भारतावर वर्चस्व मिळाले नव्हते. 1764मध्ये बक्सरच्या लढाईत ब्रिटिशांनी मुघल सम्राट शाह आलम दुसरा, अवधचा नवाब शुजाउद्दौला आणि बंगालचा नवाब मीर कासिम यांना पराभूत केले. या लढाईच्या विजयामुळे ब्रिटिशांना बंगाल, बिहार आणि ओडिशा या भागांवरील राजस्व संकलनाचा हक्क मिळाला. यामुळे ब्रिटिशांना आर्थिकदृष्ट्या मोठे बळकटी मिळाली आणि त्यांची भारतावरील पकड अधिक मजबूत झाली. पुढील काही वर्षात ब्रिटिशांनी भारतभर आपले वर्चस्व वाढवले. त्यांनी राजकीय, आर्थिक आणि लष्करी रणनीतींचा वापर करून आपली सत्ता प्रस्थापित केली. ब्रिटिशांनी भारतीय राजांमध्ये वाद निर्माण केले, त्यांचा परस्परांवर विश्वास कमी केला आणि त्याचा फायदा घेतला. लॉर्ड डलहौसीने डॉक्ट्रिन ऑफ लॅप्स लागू केले. जर एखाद्या संस्थानिकाला नैसर्गिक वारसदार नसेल तर त्या राज्यावर ब्रिटिश ताबा मिळवत. यामुळे झाशीची राणी लक्ष्मीबाई, नागपूरचे भोसले आणि साताऱ्याचे छत्रपती हे ब्रिटिशांविरोधात संतप्त झाले.
ब्रिटिशांनी भारतीय संस्थानिकांना त्यांच्या ताब्यात ठेवण्यासाठी संधी आणि तह वापरले. काही संस्थानिकांना ब्रिटिशांच्या संरक्षणाखाली ठेवले, तर काहींना राजकीयदृष्ट्या दुर्बल केले. 1857 मध्ये भारतात ब्रिटिश सत्तेविरोधात पहिले मोठे बंड उभारले गेले. भारतीय सैनिकांनी ब्रिटिश विरुद्ध उठाव केला. या उठावामध्ये नेतृत्व मंगल पांडे, झाशीची राणी लक्ष्मीबाई, तात्या टोपे, नानासाहेब आणि बेगम हजरत महल यांनी केली. या बंडाचा मुख्य हेतू होता ब्रिटिश सत्तेला संपवणे. 1857चा उठाव भारतभर पसरला, पण एकत्रित नेतृत्वाच्या अभावामुळे आणि ब्रिटिशांच्या अत्याधुनिक शस्त्रांमुळे तो यशस्वी ठरला नाही. मात्र या उठावानंतर ब्रिटिशांनी ईस्ट इंडिया कंपनीला संपुष्टात आणले आणि भारतावर थेट ब्रिटिश सरकारने नियंत्रण मिळवले. 1858 मध्ये भारत ब्रिटिश क्राऊनच्या अधिपत्याखाली आला आणि महाराणी व्हिक्टोरिया भारताची राणी झाली. ब्रिटिशांनी भारतात व्यापाराच्या निमित्ताने प्रवेश केला, पण हळूहळू त्यांनी लष्करी विजय, तह आणि राजकीय डावपेच वापरून संपूर्ण देशावर सत्ता मिळवली. 1757 पासून त्यांनी बंगालवर नियंत्रण मिळवले आणि 1858 मध्ये संपूर्ण भारतावर थेट राज्य करू लागले. ब्रिटिश सत्तेच्या काळात भारताचा मोठा आर्थिक आणि सामाजिक ऱ्हास झाला. मात्र याच ब्रिटिश राजवटीविरोधात भारतीय जनतेने 1947 पर्यंत संघर्ष सुरू ठेवला आणि शेवटी 15 ऑगस्ट 1947 रोजी भारताला स्वातंत्र्य मिळाले. 1600 साली ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना झाली. 1608 साली सुरतमध्ये पहिले ब्रिटिश जहाज पोचले. 1757 साली प्लासीची लढाई झाली, ब्रिटिशांचा पहिला मोठा विजय. 1764 साली बक्सरची लढाई झाली. बंगाल, बिहार आणि ओडिशावर नियंत्रण मिळवले. 1848 साली डॉक्ट्रिन ऑफ लॅप्स लागू झाले. संस्थाने ब्रिटिश साम्राज्यात विलीन झाली. 1857 साली पहिला स्वातंत्र्य संग्राम झाला. मंगल पांडे, झाशीची राणी, राणी लक्ष्मीबाई यांचे योगदान लाभले. 1858 साली ब्रिटिश क्राऊनने भारतावर थेट सत्ता प्रस्थापित केली. हा संपूर्ण प्रवास भारताच्या स्वातंत्र्य लढ्याचा पाया ठरला. भारतावर ब्रिटिश सत्ता कशी स्थापन झाली याचा हा संक्षिप्त इतिहास आहे.
हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि या प्रकारचे असे अजून नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी साहित्य मराठी चॅनलला सबस्क्राईब करा.